नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी अनिल पाटील आणि स्वागत आहे आपलं युट्यूब चॅनलवरील आपल्या आवडत्या उपकार व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाल्यानंतर आपल्याला वेध लागतात ते म्हणजे दहीहंडीचे. आणि आपल्या अलिबागमध्ये दरवर्षी खूप मोठे मोठे अ, दहीहंडाच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. आणि अ, अलिबाग कोळीवाडा, अ, अलिबाग कोळीवाडा काय ते आपलं नाव?
अलिबाग कोळीवाडा प्रॉपर.
आ- अलिबाग कोळीवाडा दहीहंडी मंडळ आणि अ, अलिबागमधील बीजेपीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय छोटमशेठ भोईर आयोजित आणि पुरस्कृत अ, दहीहंडी सराव स्पर्धा किंवा दहीहंडी सराव दोन हजार चोवीस शिबिर याचं इथे या ठिकाणी आयोजित के अ, आयोजन केलं आहे शिबिराचं.
बरं,
आणि त्या शिबिरासाठी आपण इथे आलेलो आहोत. अलिबाग तालुक्यातील नामांकित एकशे एक नामांकित महिला आणि पुरुषांचे अ, गोविंदा पथक या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर अ, मजगाव ताडवाडीमधील म्हणजे जे महाराष्ट्रामधील जे नामांकित गोविंदा पथक आहे मजगाव ताडवाडी, त्यांना देखील या ठिकाणी छोटम शेठनी विशेष आमंत्रित केलेलं आहे. आणि हे अ, गोविंदा पथकांचा जो थरार पाहण्यासाठी आपण निघणार आहोत. तर मित्रांनो, अलिबाग तालुक्यातील जे आता इथे आयोजन केलेलं आहे शिबिराचं, त्या ठिकाणी अ, अलिबाग कोळीवाड्यातील अ, स्वयंसेवक अ, त्यांच्यावर आपण दोन मिनिटं फक्त बोलणार आहोत. काय सांगाल आजच्या आयोजकाबद्दल?
आजचं आयोजन म्हणजे खूप सुरेख पद्धतीने केलेलं आहे आणि या छोटम शेठच्या माध्यमातून हा आम्ही आयोजन करू शकलो. आमचा गोविंदा न्यू म्हणजे एकदम नवीन पद्धतीने आम्ही केलेला सुरुवात आहे आमची, आणि त्यामुळे आम्ही हा आयोजन आज छोटम शेठच्या माध्यमातून करू शकलो.
हम्म, हम्म, हम्म. व्यवस्थित.
आणि आम्हाला प्रो गोविंदा हा विषय आपण ज्या यूट्यूबच्या माध्यमातून बघतो ते आम्हाला एक साकार आपल्या अलिबागमध्ये करायचं होतं, त्या पद्धतीने आम्ही करायचा जितका होऊ शकेल तितका प्रयत्न केलेला आहे, त्यापरीने आम्ही करायचा.
हम्म. येस, नक्कीच नक्कीच नक्कीच. छोटमशेचं आयोजन म्हणजे एक नंबरचं असतं. तर मित्रांनो, चला निघूया आपण गोविंदा पथकाचं जे शिबिर आयोजन केलं आहे त्याचा थरार आणि थरार अनुभव अनुभवण्यासाठी चला निघूया.
सेकंद. भैरेश्वर गोविंदा पथक मानी छत्तीस पॉइंट पंच्याहत्तर सेकंद. मरुआई गोविंदा पथक मेटपाडा चौतीस पॉइंट अडुसष्ट सेकंद. गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा.
तदनंतर गौरादेवी गोविंदा पथक शास्त्रीनगर आपण तयारी करायचं आहे.
कोण आहे, कोण कोण कोण? सर तयार राहायचंय आपण. कोण आहे तयार? सर आपलं नाव काय आहे?
राजेंद्र माधव सांडे.
काय सर?
सांडे सांडे राजेंद्र सांडे.
अजून सर आपल्या या टू थ्री.
जय शिवराय गोविंदा पथक नागझरी बांधण आपण तयार राहायचं आहे आणि त्याच्यानंतर चेतबादेवी गोविंदा पथक कोरोळ आपण तयार राहायचं आहे. आमचे स्वयंसेवक त्या ठिकाणी आहेत. लक्षात घ्या, मुख्य रस्त्यावर जो प्रवेशद्वार आहे, जो एंट्रन्स आहे, त्या ठिकाणी जे एंट्री आहे त्या ठिकाणी आमचा बराचसा रसिक प्रेक्षक वर्ग थांबलेला आहे. विनंती आहे, इकडे डाव्या बाजूला इकडे जागा आहे, या ठिकाणी येऊन थांबा प्लीज. विनंती आहे आपल्याला. आम्हाला माहिती आहे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे, प्रत्येकाला बघायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण एंट्रीवर जर रस्ता ठेवा, येण्या जाण्याच्या दृष्टिकोनातून ते महत्वपूर्ण आहे. विनंती आहे आपण या डाव्या बाजूला या, इकडे थांबा, इकडनं चांगलं दिसेल आपल्याला. आमचे त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी देखील आहेत. आपणास विनंती असेल, आमच्या पोलीस बांधवांना देखील विनंती असेल, आपण देखील त्यांना रिक्वेस्ट करा प्लीज. इकडे खूप जागा आहे डाव्या बाजूला, या ठिकाणी यायचं आपण.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग. चला सुरुवात करूया.
या ठिकाणी अर्थातच एक सन्मान आदरणीय दिलीप शेठ भोईर यांचा होतोय. अर्थात एक फ्रेम या ठिकाणी अर्थात पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स लिमिटेड अलिबाग यांच्या वतीने या ठिकाणी केला जातो. मिस्टर हुसेन मुलानी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर यांना फ्रेम देऊन त्यांचा सन्मान केला जातोय.
आमचे कार्यकर्ता सर्वांनी साईडला उभे राहा, सर्वांनी करा,
निश्चितपणे जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्यासाठी.
सर्वांनी साईडला उभे.
पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स लिमिटेड अलिबाग, खूप खूप धन्यवाद.
सर्व महिला गोविंदा पथकाने आतमध्ये यायचं. यानंतर ताई सर्वांनी आतमध्ये यायचं. महिला गोविंदा पथक जे जे होते तेरा महिला गोविंदा पथकाची नावं सांगितली जातील. सोळा सोळा गोविंदा पथक सर सर्वांची नावं सांगा परत एकदा. यानंतर
कुलकर्णी सर, तदनंतर पुरुष गोविंद पथकाला आपण सुरुवात करणार आहोत.
नाही, त्याच्या अगोदर सर्वांची नावं सांगा. जी सोळा गोविंदा पथक होते ना महिलांची, सर्वांची नावं सांगा.
ओके,
टाळ्या आवाज, वा रे वा, जोरदार जोरदार. वन टू थ्री.
लक्षात घ्या, त्यानंतर होणारा पोहरादेवी गोविंदा पथक शास्त्रीनगर आपण तयार राहायचं आहे.
या सुरुवातीला टाळ्या वाजल्या म्हणजे दर्शक या ठिकाणी आहे. टाळ्या वाजवूया. सहा थरासाठी सुरुवात होत आहे. पहिला थर तुमच्या एकतेचा, दुसरा थर तुमच्या आत्मविश्वासाचा, तिसरा थर तुमच्या सरावाचा, चौथा थर तुमच्या धैर्याचा, सहावा पाचवा थर तुमचा जिद्दीचा आणि हा शेवटचा थर तुमच्या सलामीचा. आणि ही सलामी दिली जाते. पहिली सलामी पाहायला मिळते. आपण पाहत आहोत अलिबाग सराव शिबिर दोन हजार चोवीस चा पहिला श्री दत्त गोविंद पथक आपण पाहत आहोत. वा क्या बात आहे. यस, खरोखर अप्रतिम थरार पाहायला मिळाला, अत्यंत सुरेख अनुभव. आरामात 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 वेळ टायमिंग घेतली जाते आणि खरोखर अप्रतिम.
त्या ठिकाणी स्पर्धा त्या ठिकाणी संपन्न झाली. त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यातून नव्हे, अलिबाग तालुक्यात नव्हे तर रायगड जिल्ह्यातून पहिला गोविंदा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अलिबागचं प्रतिनिधित्व केलं तो म्हणजेच मरुआई गोविंदा मेटपाडा. जोरदार.
सर सुरुवात करतोय. One two three.
जय भवानी गोविंदा पथक वर्सोली, आपण आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. जय भवानी गोविंदा पथक वर्सोली, आपण यायचं आहे प्लीज, आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर पाचनाका गोविंदा पथक Alibag आपण तयार राहायचं आहे.
Supporter सपोर्टर याला प्रत्येकाला सपोर्टर जवळ जा, सपोर्टर जवळ जा, सपोर्टर मंडळाचे सपोर्टर जवळ जा.
एक, दोन,
आपण पाहतोय एक दोन तीन चार पाच आणि हा हो क्या बात आहे, यशस्वी अशी सलामी पाहायला मिळते.
क्या जल्लोष गोविंदाचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण संपूर्ण अलिबाग तालुका आज एकवटलाय तो निश्चितपणे ह्या गोविंदा पथकांसाठी त्यांची सलामी पाहण्यासाठी.
बरी आहे गोविंदा पथक, खरोखर टाळ्यांचा आवाज येऊ दे त्या पाहिजे. परफेक्ट या ठिकाणी गोविंदा पथकाने कडक थर आहेत.
धनंजय कुलकर्णी सर, अलिबाग तालुक्यातून रायगड जिल्ह्यातून पहिला प्रो गोविंदासाठी मरुआई गोविंदा पथक यानं खऱ्या अर्थानं
टाळ्यांचा आवाज येऊ द्या या ठिकाणी. या ठिकाणी जोगेश्वरी महिला गोविंदा पथक या ठिकाणी दाखल झालेला आहे.
अरे भाई बादशाह है वो बादशाह.
या ठिकाणी आदरणीय
डीजे डीजे दोन मिनिटं थांबवतोय संजय सर, सर्वांना दोन मिनिटं थांबवतोय मी.
ओके
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या दुसऱ्या संधीसाठी. चला या सर्व सपोर्टसाठी यायचं महिला गोविंदा पथक.
भोनंग गोविंद पथक आपण व्यासपीठावर यायचं आहे. भोनंग गोविंदा पथक.
टाळ्या वाजल्या पुन्हा एकदा टाळ्या.
महिलांचा या ठिकाणी थर आपण रचत असताना पाहतोय. जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक, खूप मोठा संकल्प, खूप मोठं स्वप्न. जबरदस्त या ठिकाणी ट्रिपल वन, अर्थात जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक जोगेश्वरी, खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, आपण स्वप्न पूर्ण करण्यासाठी झोप नाही झेप आवश्यक असते आणि हीच झेप खऱ्या अर्थानं या ठिकाणी जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाच्या माध्यमातून घेण्यात आली. खूप खूप अभिनंदन. एक जोशपूर्ण वातावरण या ठिकाणी संपन्न.
या ठिकाणी आशीर्वाद यांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय
आरामात आरामात आरामात, कोणीही स्कॉट मारायचा नाही, लक्षात ठेवा.
दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे.
परफेक्ट परफेक्ट. जरा सपोर्टला या, सपोर्टला या गोविंदा जरा सपोर्टला या. इथे इथे या साईडला कमी आहेत. चला एक दोन तीन चार पाच आणि सहावा. आपण सहावा गोविंदाला पाहतो वरती चढताना एकदम जबरदस्त परफेक्ट टायमिंग. आरामात, एकदम मस्त, जबरदस्त, अप्रतिम, डोळ्याला पारणे मिळणारा असा हा जबरदस्त गोविंदा. आरामात आरामात.
माझगाव ताडवाडी गोविंदा पथक आपण स्टेज समोर यायचं. सर्व गोविंदांनी स्टेज समोर यायचं आहे. माझगाव ताडवाडी गोविंदा पथक सर्व गोविंदा आपण प्लीज स्टेज समोर यायचं आहे. या ठिकाणी आशीर्वाद म्हात्रे यांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आता छोटम शेठ आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आशीर्वाद म्हात्रे यांना सन्मानित करायचं आहे. आणि ह्या गोविंदा पथकानंतर या ठिकाणी येणार आहे धावीर गोविंदा पथक कोकबण. कोकबण आपण तयार राहायचं आणि त्याच्यानंतर मग सुडकोली असेल.
वाह क्या बात है, क्या बात.
ऋषिकेश माळी
मित्रांनो, या ठिकाणी नुकताच स्थानिक अ, गोविंदा पथक आहेत, त्यांचं या ठिकाणी अ, सराव शिबिरामध्ये स्पर्धा झालेली आहे आणि आता आपल्या याची उत्सुकता लागलेली आहे ते म्हणजे मजगाव ताडवाडी.
आपण व्यासपीठावर यायचं आहे. ऍडव्होकेट ऋषिकेश माळी आपण व्यासपीठावर यायचं आहे. कुलकर्णी सर त्या ठिकाणी आपण निकाल घ्यायचा आहे.
मजगाव ताडवाडी या गोविंदा पथकाचे या ठिकाणी अ, प्रदर्शन होणार आहे. म्हणजे ते प्रदर्शनासाठी फक्त आलेले आहेत, ते स्पर्धेसाठी उतरले नाहीत. पण चला मित्रांनो, निघून आपण अ, ताडवाडी अ, गोविंदा पथकाचा सराव पाहण्यासाठी.
शंभर टक्के पहिली फेरी या ठिकाणी पूर्णत्वास गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या फेरीमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे.
मला वाटतं सर्वात पहिल्यांदाच हा एवढा मोठा सराव शिबिर इथे आयोजित केला आहे. त्याबद्दल मी सर्व दहीहंडीच्या पथकांच्या वतीने आणि दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्राच्या वतीने मी दिलीप भोईर साहेब, ज्यांना आपण सगळे प्रेमाने छोटम साहेब म्हण-, म्हणतात, यांनी हे जे काही इथे दहीहंडीसाठी उभारलेलं आहे, अतिशय इथे आल्यानंतर एक असं एक वेगळा आनंद, म्हणजे आज दहीहंडीचा दिवसच आहे असं, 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 असं इथे वाटतंय. असं वाटतं की येणाऱ्या ह्या, अ, एक दोन वर्षामध्ये इथे सुद्धा महिला म्हणा, महिलांचे पाच सहा सात थर लागतील, पर प्लस पुरुषांचे जे काही थर आहेत ते सुद्धा सात आठ थर लावल्याशिवाय काही इथे मागे हटणार नाही असं पूर्ण विश्वास मला वाटतो. आणि माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने मी इथल्या सर्व बाळगोपाळांना, गोविंदा पथकांना मी येणाऱ्या गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की सर, आम्ही तुमची वाट पाहतो की नऊ थर कसे लागतील, आतुरतेने वाट पाहतोय, ते नक्कीच लावता आपण तुम्हाला पाहणार आहोत.
नऊ थर तर आम्ही दोन हजार आठ पासून सुरुवात केलेलीच आहे लावायला, सर्वात प्रथम आम्ही लावलेलेच आहे, पण आज इथे आम्ही आठ थर लावणार आहोत आणि ते सुद्धा चार एक्के, चार एक्के कसे उभे राहतात त्याच्या प्रात्यक्षिक आम्ही तुम्हाला इथे दाखवणार आहोत.
डीजे निवेदन आहे, जोपर्यंत गोविंदा खाली येत नाही ना वरून तोपर्यंत आपण डीजे लावायचा ना, शार्पी बंद करा
मुंबईमध्ये सर्वप्रथम
आणि सर्वांनी टाळ्यांचा आवाज वाजू द्या. या ठिकाणी आपण पाहतोय गोविंदा पथक.
माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, मी मंडळाचा प्रतिनिधी म्हणून या आवर्जून मी तुम्हाला सांगत आहे, मुंबईमध्ये पाच थर, सहा थर, सात थर, आठ थर, नऊ थर यशस्वीरित्या प्रयत्न केल्यानंतर आम्ही मुंबईमध्ये फक्त आम्ही काही तडजोडी केली नव्हती, फक्त सराव केला होता की येणाऱ्या प्रत्येक गोविंदा हा सुरक्षितपणे खाली उतरावा आणि त्याला कोणतीही बाधा होऊ नये म्हणून आम्ही मुंबईमध्ये प्रयत्न केला. मी खालच्या बारामध्ये असायचो, जे यशस्वीरित्या नऊ थर लावले. आज मी फणसापूरचा रहिवासी आहे, अलिबागचा फणसापूरचा रहिवासी गणेश पाटील आपल्याला एक नम्र विनंती करतोय की ते थर लागतायत ना.
हॅलो हॅलो, बोलू नका प्लीज, दोन मिनिट दोन मिनिट. चला, एक दोन तीन चार पाच सहा.
प्रेक्षणीय डोळ्यांचे पारणे फेडणार हा क्षण आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय. मित्रांनो, आपल्याला आज हा गोविंदा इथे पाहणे,
जबरदस्त जबरदस्त, अफलातून, आरामात आरामात आराम.
मित्रांनो हा क्षण इथे आणण्याचं कार्य आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून आपल्याला झालेलं आहे. आजपर्यंत टीव्हीवर पाहिलं होतं, परंतु संपूर्ण अलिबागकरांना
संजय सर दोन मिनिटं, संजय सर दोन मिनिटं.
दादा गाणं लावू दे.
या ठिकाणी खरोखर विशेष अभिनंदन माझगाव ताडवाडी गोविंदा पथक मुंबई यांचं.
अरे डीजे वाले, छोटे गाणं.